श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की देवघरात लावलेल्या त्या दिव्याच्या वातीवर काजळी तयार झालेली असते, त्याचा फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार गुलाबाच्या फुलासारखा दिसतो तर कधी हा कमळाच्या फुलासारखा वाटतो. हे पाहून आपल्याला सुद्धा प्रश्न पडतात की दिव्यामध्ये हे काळ्या रंगाचे फूल का बरं बनत असेल. कधी कधी दिवा विझल्यानंतर फूल बनते तर कधी कधी दिवा चालू असतानाच दिव्यात फूल तयार झालेल्या आपल्याला दिसून येते. हे फूल कशामुळे बनते, याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का किंवा त्याचं काही महत्त्व आहे का, या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारचे फूल बनणे हे सकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवांची कृपा आपल्यावरती झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही पूजन करत आहोत, जे काही उपासना करत आहोत ते भगवंतापर्यंत पोहोचलेले आहे आणि आपल्या भगवंत आपल्यावरती खूप प्रसन्न झालेला आहे. हे फूल रोज बनत नाही, कधीतरी हे फूल आपल्या दृष्टीस पडते. अनेक लोकांना प्रश्न पडतो की देवघरात दिवा तर आपण दररोज लावतो, मग फूल रोज का बनत नाही? तसेच भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का, असे देखील आपल्या मनात प्रश्न येऊ शकतात. परंतु भगवंत कोणत्याही गोष्टीचा संकेत दररोज देत नाही. दोन चार दिवसात, आठवड्यानंतर भगवंत आपल्याला त्यांच्या प्रश्न, त्यांचे संकेत देत असतात. म्हणूनच जर दिव्यात फूल तयार झाले नाही तर ना नाराज होण्याचं कोणतंही कारण नाही. आपल्याला असे अनेक प्रश्न पडतात की दिव्यात ते फूल बनते, त्या फुलाचं आपण काय करावं. सगळ्यात आधी ते फूल अलगद बाहेर काढून घ्यावं आणि आपल्या दिव्यात जे काही तेल किंवा तूप टाकले आहे तेच तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावावा. यामुळे भगवंताचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहणार आहे. टिळा लावल्यानंतर आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा असल्याचे आपल्याला जाणवू लागते, तसेच आपल्याला खूप पॉझिटिव्हसुद्धा वाटू लागते. त्यानंतर आपल्या प्रत्येक बी कामात अडथळे जे येत असतात तर ते अडथळे दूर होऊन आपल्याला यशाची प्राप्ती नक्कीच होते. आपण जर कपाळावर टिळा लावलेला असेल तर कोणत्याही प्रकारची वाईट आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यावरती प्रभाव टाकू शकत नाही. आपण सर्व वाईट आणि नकारात्मक ऊर्जांपासून चार हात लांबच राहू, कारण जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावरती असला तर आपल्या पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
सनातन धर्मात दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानले जाते. अग्नीमध्ये शुद्ध करण्याची आणि ठेवण्याची ऊर्जा असते, त्यामुळे ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. परंपरेनुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. याचे दहन केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. याशिवाय घरात सुख आणि शांती आणि समृद्धी नांदते. दिव्याची वात पूर्ण जळल्यास काही संकेत आपल्याला मिळू शकतात, तर या संकेतांबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया. देवी देवतांची पूजा करताना माणूस तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, पण कधी कधी तो दिवा मध्येच विझतो तर काही संपूर्ण वात जळून जाते. त्यासाठीचे संकेतही नमूद केले आहेत. शास्त्रानुसार असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळाली तर त्या व्यक्तीची कोणती इच्छा लवकर पूर्ण होते आणि शत्रूपासूनही मुक्ती मिळू शकते. तसेच देवांचे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतात. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्यभागी विझला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे, तरच भविष्यात आपण यश मिळवू शकतो. दिवा लावताना काही नियम आपल्याला पाळायचे असतात, तर त्या नियमांबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. मंदिरात दिवा लावल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात, परंतु शास्त्रानुसार दिवा लावण्याचे नियम सविस्तरपणे सांगण्यात आलेले आहे, ज्याचे पालन करणे फार महत्त्वाचे आहे. देवी देवतांच्या समोर तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शुभ फळ मिळू शकते असे मानले जाते. लांब दिवा किंवा गोल दिवा लावण्याचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. जर एखाद्या दिव्यात एक फूल तयार झाले तर याचा अर्थ असा असतो की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते आणि देव तुमच्या पूजेने संतुष्ट होतो. त्यासोबतच तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत असतो. जर दिव्याच्या ज्योतीत बासरी तयार झाली तर याचा अर्थ भगवान श्रीकृष्ण यांचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे संकेत आपल्याला दिव्याच्या मार्फत मिळत असतात. आता कोणत्या लोकांच्या दिव्यामध्ये फूल तयार होतं तर त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. बघा, वाईट विचार करणारे म्हणजेच लोकांच्याबद्दल आपल्या मनामध्ये लोकांच्याबद्दल जर वाईट भावना असेल तर त्या लोकांच्या दिव्यामध्ये कधीच फूल तयार होत नाही. कारण तुम्ही कधीही कितीही देवाची सेवा करा, पण जर तुमच्या मनामध्ये वाईट भावना असेल, वाईट विचार असेल तर कधीच आपली पूजा ही आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. तर त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करणारे, लोकांच्या हिताचा विचार करणाऱ्या लोकांच्याच दिव्यामध्ये नेहमी फूल तयार होत असतं. आणि आठवड्यातून एकदा तरी आपल्याला आपला जो भगवंत आहे तर तो याचेच संकेत, याचे जे काही दर्शन आहे तर तो आपल्याला देत असतो. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या आणि अशाच पद्धतीने जे काही दिव्याचे आणि पूजेचे आणि त्याचबरोबर आपल्या रोजच्या पूजनाचे जे काही उपाय आहेत आणि ज्या काही सेवा असतात तर त्या फक्त मन आणि श्रद्धा लावून जर आपण केल्या तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे दिव्याच्या पूजा, जो पूजेमध्ये आपण दिवा लावतो त्याच्यात फुल का बनतं, त्या फुलाचं आपण काय करावं, कोणत्या प्रकारच्या लोकांच्या दिव्यात फुल बनतं, कोणत्या प्रकारच्या लोकांच्या दिव्यात फुल बनत नाही, याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे.
तर आता हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील. त्यांनासुद्धा असे जर काही संकेत मिळत असेल तर त्या संकेतांचा अर्थसुद्धा त्यांना समजेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.